बनशेळकी शेत शिवारात शेळ्या चारताना महिलेचे दगडाने डोके फोडले, दोघांवर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील बनशेळकी शेत शिवारात शेळ्या चारताना महिलेच्या डोक्यात दगडाने मारून डोके फोडल्याची घटना पंचवीस जानेवारी रोज शनिवारी एक वाजता घडली आहे. या प्रकरणी दोघा आरोपीविरुद्ध उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी महिला सोनू गणपती म्हेत्रे वय तेहतीस वर्ष, राहणार बनशेळकी व फिर्यादी महिलेची शेजारी असलेली अर्चना भगवान शिरडोळे या दोघी महिलांनी सकाळी अकरा वाजता शेळ्या घेऊन चारण्यासाठी रानात गेल्या. योगीराज बिरादार यांच्या शेताजवळ शेळ्या चारत असताना दुपारी एक वाजता फिर्यादी महिलेचा चुलत दीर मल्लिकार्जुन वैजनाथ म्हेत्रे व वैजनाथ मल्लप्पा म्हेत्रे या दोघा आरोपीने माझ्या शेतात शेळ्या चारायच्या नाही असे म्हणून शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करून खाली पाडले व केस धरून ओढू लागले. तेव्हा माझ्यासोबत असलेली अर्चना शिरडोळे हिने भांडण सोडवण्यासाठी आली असता तिलाही लाथाबुक्क्याने मारहाण करून डोक्यात दगड मारून जखमी केले व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सोनू गणपती म्हेत्रे यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी मल्लिकार्जुन वैजनाथ म्हेत्रे व वैजनाथ मल्लप्पा म्हेत्रे दोघेही राहणार बनशेळकी, तालुका उदगीर यांच्यावर गुन्हा नंबर एक्केचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास ग्रामीण पोलीस हे करीत आहेत.
बनशेळकी गावात राहतो आम्ही. शेळ्या घेऊन सकाळी अकरा वाजता आम्ही गेलतो. चारत शेळ्या जाताना योगराज पाटलाच्या शेतामध्ये शेळ्या चारत होतो. चारत असताना मल्लिकार्जुन म्हेत्रे तिकडून पळत आला. शेळ्या हा माझ्यासोबत येऊन धिंगाणा केला त्यानं. केस धरून मला खाली आडवं पडले. त्यांनी अर्चना श्री डोळे सोडवाय आले ती मध्ये, मग त्यांना सुद्धा मा धोंड्यानं मारले. मग आम्ही हे गुन्हा दाखल करायला, त्याचा बाप बी सुद्धा तिथंच बघत होतं, पर सोडवाय काय आलं नाही, काय नाही. मार बघूत मार म्हणलं आहे त्यांना सुद्धा आम्हाला. त्याच्यासाठी गुन्हा दाखल करायला आम्हाला न्याय पाहिजे.